Maratha आरक्षणासंबंधीच्या सर्वेक्षणाचे तीन तेरा. सोलापुरात कर्मचाऱ्यानं स्वतःऐवजी पाठवला खासगा खासगी व्यक्ती, तर भंडाऱ्यात सर्वेसाठी मुलांचा वापर. कोरोना काळात खिचडी वाटप करणारे आता शिंदे गटात. वर्षा आणि देवगिरीवर केटरिंगचं कंत्राट, संजय राऊत यांचा गंभीर आरोप. सुनील तटकरे यांना अजितदादा राज्यसभेवर पाठवणार, शरद पवार यांच्या इशाऱ्यानंतर अजित पवारांचा सेफ गेम, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. जागा वाटपाबाबत आज इंडिया आघाडीची महत्त्वाची बैठक. बैठकीमध्ये वंचित सहभागी होणार. वंचित मुंबईतील दोन जागांवर दावा करणार, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. मराठा आंदोलक मनोज जरांगे आज रायगडावर, थोड्याच वेळात कार्यकर्त्यांसह घेणार दर्शन. शाळेच्या सततच्या तक्रारींमुळे वडिलांनीच केला चौदा वर्षांच्या मुलाचा खून. कोल्ड्रिंकमध्ये विषारी पावडर मिसळून संपवलं. सोलापुरातला धक्कादायक प्रकार.